सध्या कोकणात पावसाळा सुरू झाल्याने समुद्रातील मासेमारी बंद झाली. त्यामुळे समुद्रातील खाडीत किनाऱ्यालगतच बोटी नांगर टाकून बांधून ठेवण्यात आल्या होत्या. अशाच ठेवलेल्या बोटींपैकी एका बोटीला अचानकपणे आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केले आणि शेजारी असलेल्या बोटीला देखील पेट घेतला. त्यामुळे दोन्ही बोटी आगीत जळून खाक झाल्या. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून लाखो रुपयांचे मात्र नुकसान झाल्याचे प्रथमदर्शनी अहवालात दिसून आले आहे. मात्र आगीचे कारण समजले नसून रत्नागिरी पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. 65 बेकायदा इमारत प्रकरणी शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी स्थानिकांशी संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्या पाठीशी आहेत. कोणीही घाबरू नये, लवकरच तोडगा निघेल आणि सर्वांना दिलासा मिळेल असे आश्वासन त्यांनी जनतेला दिले आहे.
इमारत प्रकरणात आता महापालिकेने नोटीस पाठवायला सुरुवात केली आहे. लोकांना घरं खाली करा सांगतात काय?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत रेरा प्रकरणामध्ये 65 बिल्डिंग ज्या आढळलेल्या आहेत आणि त्या बिल्डिंगमध्ये राहणारे नागरिक मधल्या एकाला त्यांना नोटीसी आल्या होत्या. आताही परत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना नोटीसी आलेल्या आहेत की घरं तुम्ही ताबडतोब खाली करा आणि त्यामुळे संपूर्ण 65 बिल्डिंगमध्ये राहणारे रहिवासी सैरभैर झालेले आहेत, घाबरून गेलेले आहेत. पण माझा सर्व नागरिकांना, तेथील सर्व नागरिकांना की कोणाला घाबरायची गरज नाही. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे आपल्या पाठीशी आहेत, तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हाला कोणालाही घाबरून जायची गरज नाही. यावर चांगला प्रकारे तोडगा निघेल आणि चांगल्या प्रकारचा दिलासा मिळेल, त्यामुळे कोणालाही घाबरून जायची गरज नाही.
सामान्य जनतेला आरोग्याची सुविधा उत्तमरित्या मिळावी यासाठी वर्ध्यात वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाचे लोकार्पण कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या हस्ते करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सामान्य माणसाला आरोग्याची सुविधा उत्तम मिळावी यासाठी वैद्यकीय मदत कक्ष स्थापन केले आहे. यांच्या माध्यमातून आतापर्यंत लाखो लोकांना लाभ मिळाला आहे. हाच लाभ आता गावखेड्यातील माणसांना मिळावा यासाठी तालुका आणि गाव पातळीवर शाखा स्थापन करणार असल्याची माहिती कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी दिली आहे. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख रविकांत बालपांडे, राजेश सराफ आणि गणेश इखार उपस्थित होते.
मला मते भाऊ सांगायचं की विदर्भामध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष 7 वर्षापूर्वी स्थापन झालेला आहे. वर्धेमध्ये पण आपली टीम या ठिकाणी ॲक्टिवेट होती. फक्त आज आम्ही एक संवाद मेळावा घेतला. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षामध्ये जे वैद्यकीय सहाय्यक काम करत आहेत त्यांना आणखी ग्रूम करणं, त्यांना कार्यकर्ता प्रशिक्षण आपण म्हणतो की कारण काय अनेक नवनवीन योजना बदलतात. जसं की आता महात्मा फुले योजना आहे. महात्मा फुले योजनेचं 1.5 लक्ष मर्यादा होती, ती आता 5 लाख झाली आहे. राशन कार्डची जी मर्यादा होती की पांढरा राशन कार्डांना लाभ मिळत नव्हता योजनेचा, तो लाभ आता म्हणजे ती अट काढून टाकली आहे एकनाथजी शिंदे साहेब. योजनांमध्ये बदल होतात, ते बदल आपल्या या वैद्यकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना समजावेत म्हणून आजचं एक हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर होतं. यामध्ये सर्व प्रकारची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. वैद्यकीय मदत मार्गदर्शक ग्रंथ देण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ वर्धेतून एखादा कॅन्सरग्रस्त रुग्ण उपचार घेण्यासाठी मुंबईत आला तर मुंबईत टाटा कॅन्सर हॉस्पिटलला त्याचं ॲडमिशन कशा पद्धतीने होऊ शकतं, इथपासून त्याची राहण्याची, झोपण्याची, जेवणाची व्यवस्था मोफत कशी होऊ शकते संत गाडगेबाबा धर्मशाळेमध्ये, इथपासून सगळी प्रक्रिया आज ही या वैद्यकीय मदत कक्षाच्या संवाद मेळाव्यातून या सगळ्या वैद्यकीय सहाय्यकांना, रुग्णसेवकांना समजून देण्यात आलेली आहे. मला विश्वास आहे की आजच्या या संवाद मेळाव्याच्या नंतर वैद्यकीय मदत कक्षाचा जो रुग्णसेवक आहे तो एक नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा आणि एक चांगलं त्याच्यामध्ये इन्फॉर्मेटिव्ह माहिती, अधिक ॲडिशनल माहिती घेऊन तो आज आपापल्या घरी गेलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वर्धा जिल्ह्यातल्या गावागावामध्ये या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या शाखा उघडण्याचा.
वारकरी संप्रदायाला शेकडो वर्षांची परंपरा असून शिस्तीचे प्रदर्शन वारकऱ्यांकडून होत असते. मात्र वादग्रस्त वक्तव्य करून मुस्लिमांकडून द्वेष केला जातो हे दाखवून दोन जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा अबू आझमींचा प्रयत्न असतो. वारकरी आणि पालख्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, अशा प्रकारची वक्तव्य आझमींनी केली आहेत. तर वारकरी रस्त्याने नाही तर काय हवेत उडून जाणार का, असा सवाल करत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अबू आझमींचे थोबाड ठेचले पाहिजे, अशी संतप्त प्रतिक्रिया बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी दिली आहे.
त्यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. ते म्हणतात, रस्त्यावर नमाज पडल्यानंतर मुस्लिमांवर कारवाई होते, कारवाईच्या धमक्या दिल्या जातात, मात्र आता वारकऱ्यांमुळे संपूर्ण रस्ते जाम आहेत, त्याचं काय?
नमाज पडायकरता पाक जागा पाहिजे असते आणि ती मस्जिद आहे. पुरुष मस्जिदमध्ये पडतात, महिला घरी पडतात. हिंदू धर्मियांना प्रार्थना करायकरता बौद्ध धर्मियांना, ख्रिश्चन धर्मियांना त्यांची त्यांची प्रार्थना स्थळं आहेत. वारकऱ्यांची परंपरा ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांच्यापासून त्याच्या त्या पुरातनापासून ती परंपरा आहे. आणि वारकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला भेटायला जातात, आपल्या विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याकरता जातात. ते रस्त्यांनी जाणार तर का हवेत उडून जाणार आहेत? त्यांचा मार्ग का आजचा आहे? हजारो वर्ष त्याचा मार्ग आहे. पण रस्त्याने जाताना त्यांनी कुठे मधातच पालखी ठेवली, रस्ता अडवला, रिंगण सोहळा केला का, कीर्तन म्हणत बसले का, भारुड म्हणत बसले का, लोकांना त्रास दिला, असं कधी वारकरी करतात? वारकरी म्हणजे एक शिस्तप्रिय नागरिक म्हणून ते त्या ठिकाणी वावरतात. आणि त्यांचं ठिकाण ठरलेलं असतं की या गावात गेले की मुक्काम कुठे, तिथे मंदिर, मग पुढचं मंदिर, मग पुढचं, असं करत करत ते आपल्या ठिकाणापर्यंत महिन्याभरामध्ये पोचतात. आणि आजूबाजू म्हणतो की फक्त मुस्लिम नमाज रस्त्यावर पडले तर नमाज होते. अरे पण बाबा, ज्यावेळेला गणपती बेकायदेशीर बसवला जातो, त्याची मिरवणूक बेकायदा काढली जाते, शिवजयंती मिरवणूक बेकायदा काढली जाते, तर पोलीस गुन्हे दाखल करतात ना. भारताचा कायदा कोणाला सोडत नाही. पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून मुस्लिमांमध्ये हे दाखवायचं की बघा आपल्या धर्मावर किती अन्याय होतो आणि इकडे दुसरा हिंदू धर्माचा द्वेष करायचा, हे जे स्टेटमेंट आम्ही आज मी करतो याचा थोबाड ठेसायला पाहिजे. आणि हा आमदार आहे पण याचा विकास काहीच नाही आहे. हा फक्त असे जहाज स्टेटमेंट करून लोकांना खुश करतो. यांनी कधी आजपर्यंत मुस्लिमांना रोजगार दिला नाही, यांनी काही फॅक्टऱ्या कंपन्या उभारल्या नाही, काही यांनी त्याला काय म्हणतो की कोणाच्या पोटाला हाताला काम दिलं नाही. हा केवळ असे जहाज स्टेटमेंट करून फक्त मुस्लिम धर्माच्या लोकांना उचकायचं काम करतो. आज भारतामध्ये शांतता आहे, राज्यामध्ये शांतता आहे, लोक एकमेकाच्या धर्माचा आदर करतात. हा मात्र अशा प्रकारे आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उपास करून देवाची आराधना करतो, विठ्ठल आराधना करतो. आणि अशा वेळेला हे हरामखोराचं स्टेटमेंट करायचं, याचा अर्थ हिंदू धर्माच्या भावना दाखवायच्या आहेत आणि म्हणून ठेचलं पाहिजे.